महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन पर्व सुरू होत आहे आणि भारतीय जनता पक्ष जी कुठे ना कुठे लोकसभेच्या निवडणुकीत पाठीमागे गेली होती ती पुन्हा आता कशी कमबॅक करणार याच्यावर सगळीकडे तर्कवितर्क लावले जात होते. पण या सगळ्यांमध्ये मोठा गेम खेळला गेला, मोठे डाव टाकले गेले आणि पुण्यामध्ये जी काय बैठक झाली त्या बैठकीमध्ये वेगळं समीकरण पाहायला मिळालं, नवं रूप पाहायला मिळालं. आता या सगळ्यांमध्ये डाव कसे रचले जातील आणि असं कोणतं चक्रव्यूह रचलं गेलंय देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीत सगळी समीकरणं बदलू शकतात, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, अर्थात थोडक्यात पण महत्त्वाचं. आता या गोष्टीचा किंवा आपण भारतीय जनता पक्षाचा एकूण जर प्रवास पाहिला तर अगोदरच्या काळात आणि 2014 नंतर जे काही बदल पाहायला मिळाला ते पाहता 2024ला याच्यापेक्षा जास्त यश त्यांना मिळू शकतं, जवळपास 400च्या पारही जातील अशी शक्यता होती. पण अर्थात एक नरेटिव्ह सेट करण्यात आलं, त्या नरेटिव्हच्या माध्यमातून संविधान धोक्यात आहे ही जी संकल्पना आहे विरोधी पक्षाची, ती संकल्पना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यात ते कुठे ना कुठे यशस्वी झाले आणि या सगळ्या समीकरणात भारतीय जनता पक्षाला एकंदरीत इंडियाला आपण म्हणू शकतो मोठा दणका बसला. आता हेच समीकरण जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण संदर्भात जे काही फॅक्टर चाललं, मनोज जरांगे फॅक्टर चाललं, त्याचाही परिणाम कुठे ना कुठे या सगळ्यामध्ये दिसून आला. पण आता ह्या सगळ्या गोष्टीला टॅकल करून जर आता विधानसभेच्या निवडणुका लढवायच्या असतील तर वेगळी रणनीती असणं आवश्यक आहे. आणि या संदर्भात जे काही राजीनामा देण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती ती यासाठी की आता स्थानिक पातळीवर राज्य शासनाचा कोणतंही वजं खांद्यावर न घेता स्थानिक संघटन मजबूत करता आलं पाहिजे. पण अर्थात तसं झालं नाही, त्यांच्याकडे डबल काम आता आलंय आणि त्या अनुषंगानं त्यांची रणनीतीही तयार झाली आहे. आता पुण्यामध्ये जी काही बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये अमित शहा आणि मातब्बर नेते भारतीय जनता पक्षाचे होते. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं जर भाषण आपण लक्षपूर्वक जर ऐकलं तर याच्या अगोदर कधीही न दिसलेले देवेंद्र फडणवीस त्या भाषणामध्ये आपल्याला वेगळे पाहायला मिळाले. म्हणजे आतापर्यंत आपणही उत्तर देऊ शकतो, आपणही भूमिका घेऊ शकतो, पण आपण वरच्या आदेशाचं पालन करतो, वाट पाहतो, म्हणून आपण शांत असतो, अशी भूमिका त्यांनी बोलून दाखवली. पण यानंतर मी तुम्हाला परवानगी देतो की जे वाटेल ते करा, आपल्या योजना असेल म्हणजे संविधानिक अर्थानं बोललेत ते, आणि या सगळ्यांमध्ये जनतेपर्यंत चांगला मेसेज पाठवा, जे सरकारनं कामं केले ते मेसेज कुठे ना कुठे त्यांच्यापर्यंत पाठवा, असं एक फ्री हँड देण्याचं काम त्यांनी केलंय. या सगळ्यामध्ये फ्री हँड देण्याचं काम कुठे ना कुठे त्यांनी केलंय आणि हीच बाजू पकडत अमित शहा यांनीही चांगले डाव टाकलेत. म्हणजे त्यांनी भाषणाच्या सुरुवातीपासून जर आपण पाहिलं तर त्यांनी ठाकरे म्हणजे udhav thakre आणि sharad pawar यांच्यावर टीका केली. आता ह्या दोघांवर टीका करण्याचं कारण काय, तर जे सहानुभूतीचं राजकारण असल्याचं एक भासवलं जात होतं, जे अर्थात मुंबईच्या जर जागा पाहिल्या तर तिथं ठाकरेंची फार मोठी शक्ती चालली किंवा सहानुभूतीचं राजकारण चाललं असं काही दिसलं नाही. पण महाराष्ट्रभरात एकंदरीत असं वातावरण सांगितलं जात होतं की sharad pawar आणि udhav thakre यांच्याबद्दल सहानुभूती आहे. अर्थात sharad pawar यांच्याबद्दलची सहानुभूती त्यांच्या मतपेटीत त्यांना मिळवता आली, त्यांना जागाही चांगल्या मिळाल्या. पण आता ह्या सगळ्या समीकरणात जर ह्या दोघांना जर टार्गेट केलं तर निश्चितच त्यांच्याबद्दलची जी काही आसक्ती आहे, त्यांच्याबद्दलची जी काही लोकांची समजूत आहे, भावना आहे, त्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो किंवा चांगलं नरेटिव्ह सेट करून त्यांच्याकडली मतं आपल्याकडे ओढून घेता येतील असं एक जे त्यांचं संकल्पना आहे, नियोजन आहे, ते कुठे ना कुठे आता अप्लाय करायला लागलेत. आणि हे जे नियोजन आहे त्याला देवेंद्र फडणवीस यांनी फ्री हँड दिलाय. आता या सगळ्या समीकरणात आपल्याला एक गोष्ट आणखी लक्षात घ्यावी लागेल. जेव्हा ही सभा झाली, जेव्हा कार्यक्रम चालू होता, तेव्हा पुण्यातले जे काही निवडून आलेले खासदार आहेत मुरलीधर मोहोळ, आता हे मराठा समाजाचं चेहरा आहे आणि या सगळ्यामध्ये पुण्याचं, बारामतीचं किंवा माढा असेल, आजूबाजूचे जितके काही मतदारसंघ आहे इथं शरद पवारांची ताकद चालते. आता शरद पवारांची ताकद म्हणजे काय, मराठा मतदार. आता याच मराठा मतदाराला दुसरा पर्याय जर द्यायचा असेल तर अर्थातच एक सक्षम नेता पाहिजे मराठ्यांचाच. त्या अनुषंगानं मंत्रिपदही मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलं आणि त्या संदर्भात म्हणजे जे काही कामं गेल्या 10 वर्षात झाली आणि त्याच्या अगोदर जी कामं झाली यांची तुलना करून जर कोणाला हिशोब पाहिजे असेल तर मुरलीधर मोहोळ हे सगळं समजून सांगतील, कोणत्याही चौकात बोला अशाही अर्थाचं ते स्टेटमेंट देतात. याचा अर्थ काय, मुरलीधर मोहोळ यांना आता फ्रंटला आणल्या जात आहे आणि बॅक फुटला कुठे ना कुठे जे पुण्याचे जुने नेते आहेत त्यांना पडद्यामागून भूमिका देण्यात येऊ शकते. आता या सगळ्यांमध्ये ओबीसी मोर्चाचाही मोठा सहभाग आहे. ओबीसी मोर्चा जर आता इतका ॲक्टिव्ह होतोय आणि त्याचाही परिणाम जर झाला तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे इफेक्ट जिथं जिथं आहे त्याला टॅकल करण्यासाठी ओबीसी हा एक मोठा पर्याय कदाचित ठरू शकतो आणि याचाच वापर आपल्या मतांसाठी करण्याची रणनीती ही देवेंद्र फडणवीस यांनी विचार करून ठेवली असावी. सोबतच जवळपास म्हणजे काही ठिकाणी असं बोललं जातं आहे की 120 ते 130 जागा भारतीय जनता पक्ष निवडू शकतो, तर काही ठिकाणी असंही बोललं जातं की जवळपास 170 ते 180 जागा भारतीय जनता पक्ष निवडू शकतं, म्हणजे तिथं उमेदवार देऊ शकता. आता हे जर असं झालं तर निश्चितच अजितदादा पवार यांना नेमक्या जागा देतील जिथून ते निवडून येऊ शकतात, एकनाथ शिंदे यांनाही तितक्याच जागा देतील जिथून ते निवडून येऊ शकतात आणि बाकी सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आपली रणनीती ॲक्टिव्ह करेल. यातला सगळ्यात एक महत्त्वाचा निर्णय पुन्हा आपल्याला एक वाटतो की जे काही बऱ्याच दिवसापासून RSS संदर्भात एक नियम होता केंद्र शासनाचा की सरकारी कर्मचारी जे होते ते त्यामध्ये सहभागी होऊ शकत नव्हते, पण तो निर्णय आता काढण्यात आला. याचाच अर्थ संघ आणि भारतीय जनता पक्ष यांचे जी एक मिळती जुळती समीकरणं आहेत, किंबहुना असंही म्हटलं जातं की भारतीय जनता पक्षाचा पाठीमागचा चेहरा म्हणजेच संघ आहे. आता ह्या संघात जर कर्मचारीही उतरल्या जाऊ शकत असतील तर निश्चितच समीकरणं वेगळी असू शकतात. आता हे 4-5 मुद्दे जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येतं की देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार गुगली टाकली आहे, एक चक्रव्यूह रचलंय. आता या चक्रव्यूहामध्ये खरोखरच udhav thakre आणि sharad pawar फसतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.